पालकांनो, मी मानसिक आरोग्याबद्दल सांगत असताना सारखं असं म्हणतोय की मुलांबरोबर वेळ घालवा, वेळ घालवा. म्हणजे नक्की वेळ घालवा म्हणजे याचा अर्थ काय समोर नुसतं घेऊन बसायचं असा तर निश्चित नाहीये. वेळ घालवा याचा अर्थ काय? मुलांच्या आवडणाऱ्या गोष्टीमध्ये त्याला आणि तिला आवडणाऱ्या गोष्टीमध्ये आपला वेळ तिथं देणं म्हणजे खरं वेळ घालवणं असतं. कित्येक वेळा पालक आपल्या सोयीनं वेळ घालवण्याचा अर्थ काढतात की आपल्याला जे पाहिजे, आपल्याला जे वाटतं तसं मुला-मुलीनं करावं, असा वेळ घालवण्याचा प्रयत्न आपण करतो, तर असं बिलकुल नाही आहे. त्याच्या तिच्या आवडीच्या ॲक्टिव्हिटीमध्ये आपण आपला वेळ कॉन्ट्रिब्यूट करणं म्हणजे खरं मुलांसाठी वेळ देणं असेल. पण अनेक गोष्टींचे पर्याय आहेत, अनेक पर्यायातनं आपण वेळ देऊ शकतो. अगदी साध्या-साध्या गोष्टी आहेत, त्याच्या खेळण्याबरोबर त्याला वेळ देऊ शकू आपण. बाहेर त्याला कुठं बाजारात न्यायचं असेल तर नेऊ शकतो आपण. त्याच्या इतर छंदांमध्ये इन्व्हॉल्वमेंट करू शकतो आपण. अगदी इव्हन आपलं मूल घरात कार्टून बघतंय किंवा एखाद्या घरात कोणताही ॲक्टिव्हिटी करतंय किंवा बघत असेल तर त्याला तिला आवडणाऱ्या कार्टूनबरोबर आपण पण त्याला अटॅच होऊन दोघांनी एकत्र बसून ते कार्टून बघायला आणि त्याच्यावर गप्पा मात्र मारायला पाहिजेत. नुसतं बघणं नाही, गप्पा मारायला पाहिजेत. आजकाल मुलांचं सगळ्यात मुख्य प्रॉब्लेम झाला आहे तो म्हणजे त्यांचं सोशल बॉन्डिंग फार कमी होत चाललंय, मित्रपरिवार कमी होतोय, चर्चा करण्यासाठी असणारा जो काही प्लॅटफॉर्म आहे तो कमी होत चाललाय. याचा अर्थ काय घडतंय तर मुलं व्हर्च्युअली खूप लोकांशी कनेक्ट होत आहेत पण फिजिकली कनेक्ट नाही आहेत. त्यामुळे इमोशन्स कनेक्ट होत नाहीत. आपल्याला मुलांसाठी वेळ देताना इमोशनल अटॅचमेंट तयार करायची हे मात्र पक्कं पालक म्हणून आपल्याला कळलं पाहिजे. आता या सगळ्यांमध्ये जेव्हा आपण वेळ काढणार आहे, वेळ देणार आहे, त्यावेळेस त्या प्रत्येक वेळेचं कुठं ना कुठं तरी त्या मुलाला मुलीला जाणीव झाली पाहिजे की माझी आई, माझे बाबा माझ्यासोबत आहेत याची जाणीव पाहिजे. आणि कुठं पोलिसिंग फॉर्ममध्ये वेळ नको आहे, तुमचा मित्र किंवा मैत्रीण अशा फॉर्ममध्ये खरं तुमचा वेळ असायला पाहिजे. त्यामुळे मला वाटतंय आता वेळ घालवू नका, अशा पद्धतीनं आपल्या पाल्यासाठी वेळ द्यायला आजच सुरुवात करा. आणि हो, कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्ही तुमच्या मुलाबरोबर कसा वेळ घालवता.